फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी.
सुटला. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटला. एक मधनं बाद झाला आणि आड्याल्या दोन आणि पडेल्या दोन अशा चार गाड्यात लढत चालू आहे. सत्तावीस पळतोय. महाराष्ट्र केसरी कदमवाडीकरांचं एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सत्तावीस.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा संघर्ष योद्धा बुलट आणि त्याच्याबरोबर पप्पू सेठ अलगुडे राजगड आणि चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला, संतू ड्रायव्हरला पप्पू सेठ यांचे ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे आणि समालोचन करताना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
घ्या पंच निकाल घ्या. पडेले पंच, पडेले पंच निकाल आताचा. हा गाडी क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी.